जिद्द असेल तर काय अशक्य आहे, हे वारंवार आणि पावलोपावली सिद्ध केलंय ते साई संस्थांच्या कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी. क्रीडा स्पर्धांची चर्चा व्हावी आणि साईबाबा कन्या विद्यालयाचं नाव निघू नये हे केवळ अशक्य. कुठल्याही क्रीडा स्पर्धांमध्ये सर्वाधिक बक्षिसं मिळवण्याचा मान साईबाबा कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पटकावलाय. 9 डिसेंबर रोजी राज्यस्तरीय क्वानकिदो स्पर्धा पार पडल्या आणि या स्पर्धांमध्ये साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या श्रुती दाभाडे आणि हर्षदा लाड या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला. या विद्यार्थिनींची राष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या पंजाब या ठिकाणच्या क्वानकिदो स्पर्धेसाठी निवडही झाली. शेवगाव या ठिकाणी 7 डिसेंबरला जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा पार पडल्या आणि या स्पर्धांमध्ये कन्या विद्यालयाच्या 14 वर्ष वयोगटातील समीक्षा सोनवणे हिने प्रथम, सायली ढवळे हिने द्वितीय तर श्रेया डमाळे हिने तृतीय क्रमांक पटकावला. 17 वर्ष वयोगटात प्रतीक्षा ठोंबरे प्रथम, रुपाली वाघमारे द्वितीय व अक्षरा पागिरे हिने तृतीय क्रमांक पटकावलाय. 19 वर्ष वयोगटात प्रणाली मते हिनं प्रथम क्रमांक तर आदिती वलटे हिनं चौथा क्रमांक व श्रद्धा मते हिनं पाचवा क्रमांक पटकावलाय आणि या विद्यार्थिनींची विभागीय कॅरम स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याच दिवशी अहमदनगर या ठिकाणी शालेय जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा पार पडल्या आणि या स्पर्धांमध्ये सुद्धा 17 वर्ष वयोगटातील सायली पानसरे हिनं 68 किलो वजन गटात प्रथम क्रमांक पटकावलाय. तिची विभागीय पातळीवरती स्पर्धेसाठी निवड देखील झाली आहे. क्रीडा स्पर्धांमध्ये चौफेर यश मिळवणाऱ्या साईबाबा कन्या विद्यालयाच्या या विद्यार्थिनींवर शुभेच्छांचा चौफेर वर्षाव होतोय आणि या सर्वांचं श्रेय जातं ते साईबाबा संस्थानचं प्रशासन, विद्यालयाचे प्राचार्य आणि सर्वात महत्त्वाचं या खेळासाठी लाभलेले प्रशिक्षक, तायक्वांदोसाठी लाभलेले अमोल बोधक यांनी कमी काळात विद्यार्थिनींना राष्ट्रीय पातळीपर्यंत नेण्याची मजल मारली आहे. तर इतर सर्व क्रीडा प्रकारांमध्ये प्रशिक्षक बाबर सर यांचा डंका वाजतोय. बाबर सरांच्या आजपर्यंतच्या अथक परिश्रमामुळं शालेय विद्यार्थिनींचं भावी आयुष्य अगदी उजळून निघालंय.
आणि साईबाबा संस्थानला अमोल बोधक यांच्या रूपात एक चांगला नवा करकरीत हिरा मिळालाय. आणि अशा प्रकारच्या प्रशिक्षकांमुळंच साईबाबा संस्थानचं नाव देशपातळीवर गाजायला लागलंय. या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. Maharashtra प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.